मी Arun Ghodke, Shivchintan. स्वराज्य कार्यास रयतेचा उदंड सक्रिय प्रतिसाद आणि सहभाग लाभणे शिवकालात गरजेचे होते. शिवकार्य हे आपले मूळ कार्य आहे या भावनेने जेव्हा जनसमुदाय प्रेरित होऊन कार्यास वाहून घेतो तेव्हाच स्वराज्य स्वप्नाचे कार्य साकार रूप धारण करते. अशा स्वराज्य प्रेरणेचा दीप लोकमानसामध्ये प्रज्वलित करण्याचे महान कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बालवयातच आरंभिले. मावळ प्रांतातील रयतेला स्वराज्य कार्यास जोडून घेतले. हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा हा महाराजांचा दृढ संकल्प होता. स्वराज्य संकल्प धार्मिक अधिष्ठानाचे पवित्र करण्यात आला. आपल्या प्रजाजनांना परकीयांच्या अधीन राहून कधीही स्वाभिमानाने जगता येणार नाही ही जाणीव त्यांना अगदी बालवयातच झालेली होती. स्वराज्य स्वतःसाठी निर्माण न करता गोरगरीब रयतेचे करण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. थोडक्यात, जेणेकरून आपली भूमी, आपला धर्म, आपला स्वाभिमान, आपली अस्मिता अबाधित राहील आणि पुढील पिढ्या खऱ्या अर्थाने सुखी स्वतंत्र होतील हीच त्यांची इच्छा होती. शिवरायांच्या ठाई सौजन्य, धर्मभावना, राष्ट्रनिष्ठा आणि नेतृत्व यांचा सुंदर असा मिलाफ होता. बहुत काय बोलणे, राम कृष्ण हरी.